नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, हे बघा इथं काय करून ठेवलं. मी एक तर एवढा कचरा काढते हां, आणि हे बघा वाटा बघा किती घाण करून ठेवलाय पोरांनी. हे निरगुडीचा पाला आणलाय हा, आणि मच्छर येतात ना, त्या मच्छरांसाठी तो रात्रीचा असा इथं जाळतो. ठीक आहे जाळतो, पण तो कचरा तर काढायला पाहिजे की नको, सांगा बरं तुम्ही. हा बाबली बॉल गेली, घे जा जा घे जा जा घे, आणि इकडे घे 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 घे. हे बघा ना, हे बघा, हे नारळ इथं फोडलेत, कचरा केलाय. मी कालच सगळं साफ केलं इथून. काय ग, काय रे मांजर, मांजर बघ कशी लपून बसली. टायगरला आज नाही नेणार आता, टायगर इथंच राहणार. टायगर पण झाडावर चढणार. ती बघ कशी घाबरली. ही बघ कशाला चढली झाडावर. अगं तो काय झाडावर चढणार आहे का, एवढं घाबरते. हा हा बघ, हा बघ, हा बघ, जा ना, जा जा, चढ जा झाडावर, जा जा चढत जा, चढ बरं झाडावर, जा चढता. माझी झाड तोडशील टायगर. अरे झाड तुटलं माझं. हो इकडं निघ, निघ लवकर, मारू कॅमेराच घालीन डोक्यात. चल निघ, निघ लवकर. ती या कशाला तडपडायला गेले वरती, काय इथे झाडावर काय कळत नाही, कशाला येते इकडं? हा कशाला आले आमच्या गार्डन मध्ये? ओ वरडली वरडली, चला चला आता वरडली तिला, चल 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 चल. हा गुड बॉय ना आता. अय्या तोडलं शेवटी ना झाड त्यांनी, तोडलं झाड ना माझं. बरं वाटलं तुला आता? हा बावळट, बघा यांनी झाड तोडून टाकलंय माझं. आता याला मला काहीतरी करावं लागल. बघा रे, बघ घाण करून ठेवतो. सगळी माती आहे, या मातीमध्ये ना सगळं बॉल घाण होते. आण आण मंद पोरगा. ए, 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 कुठे चालला घरात? बस जा, बस बस. दुडू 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 पळत सुटला. टाक खाली, धुवायचंय, टाक. हा का मग मी फिरायला जाते, तुला नेणार नाही, जाऊ दे, जा जा.
तिला बोललं तर तुझं नाव सांग.
मग मध्ये इकडे बॉल. हा हा बघ, हा बघ, हा बघ, थांब जरा 2 मिनिटं.
काकी.
दे, ए ए ए ए ए ए ए दे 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 लवकर दे, लवकर दे टायगर, टायगर बॉल दे, मी जाते खेळायला.
चाललो आम्ही.
Tiger A A A A no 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 no. Tiger, चला आपण शेडमध्ये जाऊ. इकडे ये, शेडमध्ये, शेडमध्ये. त्याला जाऊ दे तिकडं, जाऊ नको तिकडं, जाऊ नको. घरात यायचा होता ना, तो गेलाय, जाऊ दे त्यांना, त्यांना जाऊ दे. सुजल गेला, सुजल गेला तिकडे. चला इकडे जा. जायचं नाही कुठं, कुठं जायचं नाही. <laughs> अरे कुठं जायचं नाही, कुठं जायचंय तुला? जा दाखव मला कुठं जायचंय तू, जा. हा जा, एकटाच जा, जा जा, एकटाच फिर, एकटाच फिरून फिरून ये. पोरगा कुठं गेला ग माझा? आले माझी चागुली कुठं गेली? मम्मा चल मला घेऊन. नको घरात जाऊ, कोण नाही घरात, घरात कोण नाही, कशाला जातोस घरामध्ये? गोळ्या खायच्यात ना तुला, औषध प्यायचंय ना, दुपारी पिऊया, आता नको. हा टायगरला त्या दिवशी बघा औषध नेलेलं दवाखान्यात, डॉक्टरांनी औषध दिलेलं, ते औषध टायगरला आता द्यायचं आहे. पण टायगर खातो बरं का ते औषध, असं नाही पण घाबरत नाही अजिबात. हा औषध दिलेलं त्या दिवशी त्याला मी ना असं दिलं, पटकन तोंडात ओतलं, मला वाटलं कडू वगैरे असेल, हा थुकाला, हा गिळतोय. नंतर चमचा दिला वासाला, वास घेतला आणि चाटत बसला आहे. ते मधासारखं औषध होतं एकदम गोड गोड, है ना तागुली? तागुली औषध कशी गोली गोली होती ना? ए ए ए नो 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 नो, घरात जायचं नाही, घरात जायचं नाही. <laughs> सांगितलं की कसं ऐकतोय लगेच, नाही म्हणलं तर तिथंच उभा राहतोय. घरामध्ये कोण नाही, सगळे गेलेत बाहेर आता, त्यामुळे कसं आया वास घेतोय, कोणच कशी नाही, सगळे गेले, मला नाही नेलं. कुठून गेले मला दाखव, कुठून गेला दादा? दादा कुठून गेला, कुठून गेला? तिकडून गेला. अरे ए, ए, इकडे या, थांब तिथंच, जायचं नाही पुढं, पुढं जाऊ नकोस, इकडे ये, चल ये. ए ए ए टायगर ऐकत नाही तू, मी जाते, जा तू एकटाच.
नाही काय तर सांग.
घेऊन चल म्हणतोय खाली, ते गेलेत ना सगळी, त्यांच्या मागायला जायचंय. गप घरात बस, इथं बदकायत बघ काय करतायत बघू दे. याच्या पायाला काय झालं बदकाच्या?
काय माहिती बाय, रात्री कोणी मारलं का काय केलं.
रात्री कसं काय इथंच असतात?
चालत.
अरे देवा, आता मुक्या प्राण्याला काय मारायची गरज आहे. बघा हे बदक, हा बघा हा बदक, मग जरा मोठा करून दाखवते बदक कसं चोच मारल बघा आता.
टायगर चावला, टायगर.
टायगर नाही चावला रे.
हे बघ.
काय माहिती कोणी दगड बिगड मारला असेल ना.
काय माहिती काय झालं.
हा, तर तिला विक्स लावली आणि कपडा बांधला.
विक्स विक्स लावले, बाम तरी लावायचा.
<laughs>
मग चालतच नाही का?
बाम नाही ना.
चालतच नाही.
नाही ना, चालतच नाही.
टाकली बघ, ते बदक बदक बघ, तुझ्या वरती बघ, उभा राहा उभा राहा उभा राहा, वरती मग उभा राहा उभा राहा. ए no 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 no, उभा राहा फक्त, पागल, ते घाबरतायत तुला. हा पार त्यांच्या इथं जायला लागला. इकडे या. Pack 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 pack. इथंच राहतात ते रात्रीचे?
नाही, आता ठेवली. आता भिजतील ना पाण्याने, म्हणून तिला तिथं नेऊन ठेवली.
हा हा,
त्याला नीट करणार, त्याला कसं ठेवतात तसं ते.
त्याचा पण पाय मागाई झालेला ना.
हा,
ए ए चला चला घरात चला.
बाम नाही ना माझ्याकडं.
हा हा ना, माझं पण नाही, आयोडेक्स संपलं आमच्या इथं.
बाम नाही. बाम असतं तर लावला. कपड्याने विक्स बिक्स लावून बांधले त्याला.
मुक्का मार आहे ना,
कोणता दगड बिगड मारला.
तेच झालं असेल. दगड बिगड जातात ना चावायला.
हा, नाही कोणती नाही चावत, तो चावतो.
हा ए पोरा, जाशील खाली एकटा, तिकडे ये, जाशील त्यांच्या माग माग. हो इकडं
जा, चुकशील जा तू.
जा ना, बसशील रस्त्याने भटकत. चल, ते खाजवलंय, खाज येते त्याला लय. ते डॉक्टरांनी दिल्यात गोळ्या, ते रात्री एक खाल्लेली. चल चला, औषध प्यायचे आपल्याला. चला चला चला, औषध प्यायचे, लवकर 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 घरात चला. बाहेर फिरायला आपल्या घरात कोण नाही, एक दरवाजा उघडत.
अजिबात मला आवाज दिला ना, पळा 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 करत पळत येतात. भारी आहे.
हुशार आहेत ते पण लय. चला, हे बघ ही बघ ही बघ कुठं बसलेली बघा. अशी करतात, पत्र्यांवरती जाऊन बसायला लागले ते बघा इकडं. इकडं काय काय करायचंय, त्यांची कामं चालू आहेत.
हा.
ए ए ए ए याला ना नुसतं.
इसमें मुतेगा।
हाँ, फिर पनिया चाहिए ना आपको, पनिया.
अरे नहीं, मेरे को नहीं चाहिए वो।
हा.
इसमें बहुत पानी है, वो खराब कर दिया।
<laughs> खराब नहीं कर दिया, अभी ये स्ट्रांग हो जाएगा
ए भाई जा।
मग
<laughs> और स्ट्रांग हो जाएगा.
पाणी येते ना ते काय.
मेरा बच्चा अच्छा अच्छा खाता है.
काटेगा तो नहीं?
हाँ?
काटेगा तो नहीं?
काटेगा नहीं, खाली ओ पप्पी लेगा.
हॅलो.
पप्पी लेगा।
बबली नो, मी लय मारणार तुला, तू जर खाली एकटा गेलास तर
थांब जरा 2 मिनिटं करतो फोन.
पप्पी
मी सांगतो तसंच कर.
बघ.
लेता है ये?
हॅलो.
हाँ हाँ, पप्पी भी लेता है ऐसा, इधर ऐसा मुंह दे दो, वो देखो पप्पी ले.
पप्पी लेता है। मेरे को नहीं देना भाई।
अरे खरंच तू दे गाल बघ.
मैं पप्पी नहीं देगा। चल निकल।
टायगर, अरे त्यांचं बघ सगळं माल तू मला सुसू केली ना, आता ते बोलतात घाण केलं बघ. असं कसं केलंस टायगर, असं नाही करायचं तू.
ए, मिस्त्री हटा।
तो बघ काय बोलतोय. झालं यांचं घर, अजून किती बाकी आहे?
बंगलो झालं तयार आमचं.
कसलो बंगलो, हे बंगलो नाही.
मैं उसी मसाले में मुंह मारा।
को और जगह नहीं मिला था, उसी में मूतना था उसको। क्या यार टाइगर, तू भी कोई काम का नहीं है।
टाइगर अच्छा खाना खाता है.
है?
अच्छा खाना खाता है, घर का खाना खाता है.
अच्छा, होटल का खाता है?
होटल का नहीं खाता, घर का खाता है.
क्या खाता है? दूध?
नहीं, चिकन उबाल के खाता है.
फिर?
घर का जो हम खाते हैं वही उसको देते हैं हम लोग.
चिकन रोज खाता है?
चिकन, चिकन का कलेजी, उसका पैर, मटन वही रोज लगता है उसको.
चिकन का कलेजी कहाँ होता है?
चिकन में कलेजी नहीं रहता? अरे हर इंसान में कलेजी रहते है तो जिंदा कैसा रहेगा? अरे तुला ऐका नाही कलेजी बिलेजी काय?
है?
तुझ में नहीं है कलेजी?
मेरे में कलेजी कहाँ है?
नहीं है.
किडनी है, किडनी।
किडनी है म्हणते, किटनी
<laughs>
किटनी.
कुठून धरून आणलंस रे असं?
क्या यार टाइगर मुंह दिया मसाले में ही।
युपी वरून आणलेत, कुठून आणले रे?
कडक होएगा माल.
आ
हाँ, इसमें मुंह दिया था।
थोड़ा ही तो इतना इतना सा किया उसने सुसु, जाने दो.
इसको आज पानी नहीं देना पीने को, फिर आएगा मुंह पे।
टायगर तुला बघ काय बोलतो. टायगर कसा गप्प बसला, ऐकतो बिचारा.
हाँ भाई।
आज कितना है मिस्त्री?
क्या?
आज मिस्त्री कितना है?
दो दो।
दो है. तो तुम लेबर हो क्या हो?
हाँ, हम भी मिस्त्री हैं।
मिस्त्री है? हाँ, ये तो मिस्त्री को मैं पहचानती है, इन्होंने हमारा घर का भी काम किया है.
हाँ। कौन ये?
हाँ, हमारा पीछे का जो बना है ना, वो इन्होंने बनाया था वट्टा.
अरे उधर देखो, वीडियो बना रहे हैं।
और <laughs>
जाने दो ना, क्या होता है,
यूट्यूब पे जाएगा।
जाने दो ना.
जाने दो उनको मालूम, वो बोल रहे हैं मैं ऐसे ही फेमस हूँ सब जगह पे है ना, सबका घर बनाता हूँ तो मैं ऐसे ही फेमस हो गया हूँ.
ये आया था इधर।
अभी इधर टाइल्स ला दे, आ जाएंगे इधर टाइल्स ला दी.
ए टाइगर चल कर ले।
ये वो बांबू हटा छोटे.
महक रहा है ये। अबे चल, महक रहा है, तू भाग।
अभी तो बोल रहे आ जाओ आ जाओ, और अभी हम लोग को भगा रहे हो
ए ए बाबू हटा, बांबू हटा.
आपको थोड़ी भगा रहा हूँ।
टाइगर को.
हाँ वो देखो उधर, उधर भी मूतने वाला है वो।
तागुली चल जाऊ दे. नहीं नहीं, सू नहीं करेगा वो. चलो बेबी चल चल, जाने दो चल.
जा भाई जा।
हिंदी भी समझती है, हिंदी भी समझ में आती है.
ले पकड़।
घरात चल, सरळ घरामध्ये जायचं, डायरेक्ट घरात. ते कोपरा धरू नकोस तू, इकडे ये. चल घरामध्ये जा, सीधा घरात जायचं, अजिबात इकडे नाही. चल अंदर चल, अंदर चल. Good boy, very good, good boy. Good बॉयचे पाय बघा, आता तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आमचे गुड बॉयचे पाय. हे असे घाण पाय घेऊन येतो बरं का घरामध्ये. पण आता ठीक आहे, मला लादी पुसायचे त्यामुळे काही नाही.
आणि सगळं काम पडलेलं आहे. किचन फक्त साफ केलेलं सकाळी, पण त्याच्यावर थोडासा पसारा झालेला आहे. आणि हा गुड बॉयनी घेतलाय बॉल आणि आता असं सरळ जाऊन बसणार हा बेडवरती. हा बघा बसला, पुरी चादर खराब. ठीक आहे, जाऊ दे, त्याचाच आहे बॉल, हा बेडसुद्धा आहे ना. त्यामुळे मला त्याची घाण नाही वाटत. तुम्हाला मागे पण सांगितलेलं की टायगर हे बघा अशी खाज येते त्याला सारखी बरं का. आता तुम्ही म्हणाल की गोचिडी वगैरे, तर गोचिडी एकही मिळणार नाही, कारण गोचिडीची त्याला एम्पॅथिका जी गोळी आहे ना ती देतो, त्याच्यामुळे गोचिड नाही आहे. पण एलर्जीमुळे बहुतेक होऊ शकतं, डॉक्टर बोलले. आणि डॉक्टरांनी एलर्जीची त्याला गोळी काल दिलेली आहे. ही बघा, ही एलर्जीची गोळी दिली त्याला, काल आणली आम्ही ही गोळी. आणि हे दिलेलं आहे विटाबेस. हे विटाबेस त्याला लहानपणीसुद्धा त्याला चालू केलेलं त्यांनी, पण ते बोलले हेच आहे, जोपर्यंत त्याची केस गळती थांबत नाही तोपर्यंत देतच राहा, चालूच ठेवा. तर हे टॉनिक त्याला दिले. अशा रीतीने टायगरची पूर्णपणे काळजी घेतली जात आहे. मला बऱ्याच कमेंट येतात, ताई काळजी घ्या, टायगर लवकर बरा होईल. टायगरला बरं होण्यासारखं म्हणजे ठीक आहे, विश आहे तुमची चांगली, बरेच जणांना काळजी आहे म्हणून बोलतात, पण असं जास्त मोठा प्रॉब्लेम नाही. पण हा केस गळतीचा आणि स्किनचा आहे बहुतेक. डायजेशन बोलले तुम्ही त्याचं, म्हणजे कसं खाण्याच्या बाबतीत पण जरा लक्ष द्या, कोणती गोष्ट त्याला अति होत आहे ते लक्ष ठेवा आणि ती कमी करा. बोललो ठीक आहे, ते पण आता चेक करावं लागणार. म्हणजे मला काय, मी जास्त त्याला कोणती गोष्ट आहारात जास्त प्रमाणात, तर कलेजीच असते रोजची रोज, कलेजी बंद करून टाकलेली आहे, है ना. आणि ती कमी करू केली, आजपासून वेगळं त्याचा खाणं चालू ठेवलं आहे. आणि होईल टायगर लवकरात लवकर, त्याचा जो प्रॉब्लेम आहे स्किनचा तो लवकरात लवकर होऊन जाईल आणि टायगर आपलं चांगला लवकर होईल. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या खूप खूप असे छान छान कमेंट येतात या चॅनेलवर आपल्या, आणि मी आतुरतेने तासा तासाने प्रत्येकाची कमेंट वाचत असते, काय काय कमेंट आलेले आहेत, आणि खूप छान वाटतं. अशाच कमेंट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, पूर्ण व्हिडिओ पहा. चला बाय बाय, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.